नमस्कार मित्रांनो, स्वयं निर्माण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. इतिहासाच्या एका टोकदार वळणावर एक महान सेनापती एका निर्णायक क्षणाच्या उंबरठ्यावर उभा होता. त्याच्या छोट्या राज्याची सुरक्षा आणि अस्तित्व खरेच धोक्यात होते. शेजारील मोठ्या राज्याचे सैन्य त्यांच्या स्वप्नातील विजयी मोहिमेच्या तयारीत होते आणि त्या आक्रमणामुळे त्याच्या राज्याचा नाश होऊ शकला असता. या संकटाच्या क्षणी सेनापतीने एक कठोर निर्णय घेतला. समुद्रामार्गे आपल्या काही निवडक सैनिकांसह शेजारील राज्यावर आक्रमण करण्याचं ठरवलं. पण त्याने केवळ आक्रमणच केले नाही, तर एक अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय घेतला. राज्याच्या सीमेवर पोहोचताच त्याने सोबतच्या आणलेल्या दोन्ही बोटी पेटवून दिल्या. हे त्याचे एक प्रतिकात्मक संकेत होते. पळून जाण्याचा मार्ग शिल्लक नाही. तुम्हाला या युद्धात जिंकायचं आहे किंवा मरण स्वीकारायचं आहे. आगीचा धूर आकाशात उडत होता आणि युद्धभूमीवर एक भयानक ताण निर्माण झाला. सैनिकांनी या स्थितीचा सामना करत सेनापतीच्या कठोर निर्णयाचा आदर केला. त्यांच्या हृदयातल्या जिद्द आणि दृढ संकल्पाने त्यांनी आपल्या सर्व शक्तीने लढायला सुरुवात केली. प्रत्येक सैनिकाची श्वासातील धडधड वाढली. प्रत्येक झडप आणि प्रत्येक टाकलेले शस्त्र यामध्ये त्यांनी आपल्या देशासाठी आणि आपल्या सेनापतीसाठी प्राणपणाने लढाई केली. त्यांच्या चेहऱ्यावरचे ताण, धाडस आणि अश्रूंची वावटळे एकत्र आली. सैनिकांच्या आणि सेनापतीच्या लढाईचे प्रतीक बनले. अखेर त्यांच्या अदम्य साहसामुळे युद्धाचा परिणाम त्यांच्या फायद्याचा ठरला. त्यांच्या या छोट्या राज्याने मोठ्या विजयाचे स्मारक उभे केले आणि सेनापतीने एक प्रेरणादायक इतिहास निर्माण केला. हा विजय फक्त सैन्याच्या ताकदीचा नाही, तर सेनापतीच्या धाडसाचा, त्याच्या अद्वितीय नेतृत्वाचा आणि त्याच्या सैनिकांच्या अखंड समर्पणाचा होता. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की कितीही मोठे संकट असो, हृदयात धाडस आणि मनात दृढ संकल्प असताना कोणतीही परिस्थितीवर मात सहज केली जाऊ शकते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक संघर्षात हे धडे लक्षात ठेवा आणि आपल्या आयुष्यात धाडसाने विजयी होण्याचा प्रयत्न करा. असेच मोटिवेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.